तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा रुस्तम हिंद केसरी बकासुर आता आपल्याला नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपण या चॅनलवर आपल्याला मिळत राहतील. तर मित्रांनो, दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पीरसाहेब यात्रा उत्सव व श्री सुनील शेठ उर्फ पिंटू शेठ पोखरकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आणि दिव्य असं जंगी मैदान मौजे काठापूर काठापूर केसरी येथे पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानाचे बक्षीस स्वरूप प्रथमला 1,21,000, द्वितीय 51 91, तृतीय 71, चारला 51, पाचला 31, सहाला 21, सातला 11 व आठला 10 याप्रमाणे भव्य आणि दिव्य असं या मैदानाचे बक्षीस स्वरूप आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपल्याला या मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.